जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिली जात आहे. दररोज लाईव्ह लेक्चर घेतले जातील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड लेक्चर आणि अनलिमिटेड स्वरूपात तुम्हाला युट्यूब आणि फेसबुकवरती उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला आपल्या पालकांना सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेले टेस्ट, आपल्या मुलांनी सोडवलेले टेस्ट पाहण्याचा, निकाल पाहण्याची सुविधा आमच्या क्लासेसच्या वतीने तुम्हाला देण्यात येत आहे. तुम्ही त्यांचा निकाल पाहू शकता, विद्यार्थ्याची प्रगती पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पीडीएफ स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून तुम्ही प्रिंट करून त्याचा अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आपणास हमी देत आहे. आपण रोज होणाऱ्या लाईव्ह तासिकेला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व घटकाचा अभ्यास होईल. व्हॉट्सअप ग्रुपला अद्याप जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअपची लिंक आपल्या मेसेजमध्ये आहे. न मिळत नसेल मेसेज तर माझ्या नंबरला शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस बेचाळीस एकोणपन्नासला हाय असं टाईप करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करा. त्या विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला आपल्याला सांगण्यास आनंद होतो की अशा क्लासेसची फी पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत आहे. हाय इथं नाही टाईप करायचं, शहाऐंशीच्या नंबरला टाईप करायचे. पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत फी आकारणी केली जाते, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 दिला जात आहे. आरती प्रीती तसल्या इमोजी टाकू नका, आपण तासाचा अभ्यासासाठी आलेला आहे, मजा करण्यासाठी नाही. आरती प्रीती सोनल इमोजी टाकू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपलं स्वागत. आज आपण भाषा विषय जवाहर नवोदय विद्यालयातील भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचं आयोजन केलं आहे. आपणास आम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपल्याला आमच्याकडून दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे उपलब्ध होतील, प्लस दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका, दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका तुम्हाला भाषा विषयासाठी उपलब्ध करून दिल्या जातील. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. मी सोमनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. जवाहर नवोदय उतारा उतारा क्रमांक अठ्ठावन्न. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक अठ्ठावन्न मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवताल याची आपणास खात्री देण्यात येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक अठ्ठावन्न स्क्रीनवर उतारा थोडा मोठा आहे, काळजीपूर्वक वाचा, त्याच्यावरचे प्रश्नांचा आपल्याला उत्तर द्यायचे. तुम्हाला एक मिनिटाचा अवधी देतो.
अभिनंदन प्रशांत. चला, ज्यांचं ज्यांचं वाचून झाले त्यांनी टाईप करा. अभिनंदन आरती, प्रीती, सृष्टी अभिनंदन, ओम अभिनंदन, कृष्ण अभिनंदन. चला मी वाचून दाखवतो, आपण काळजीपूर्वक ऐका जेणेकरून आपण या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. चला, उतारा सोपा आहे, फक्त उतारा मोठा आहे, काळजीपूर्वक ऐका. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक अठ्ठावन्न. वटवाघूळ माणसासाठी खूप उपयुक्त पक्षी आहे. सत्तर टक्के वटवाघूळ किडे मुंगळे यांच्यावर जगतात. मच्छर आणि लहान रोपट्यांचे नुकसान करणाऱ्या दुसऱ्या किड्यांपासून वाचवण्यासाठी वटवाघूळ मदत करते. फक्त एकशे पन्नास वटवाघूळ लाखो लहान किड्यांना खाऊ शकतात. फळे खाणारे वटवाघूळ नवीन झाडे, रोपटे यांच्या बियांच्या वाढीसाठी उपयुक्त उपयोगी ठरतात. वटवाघूळ आंबे, गिरीदार फळे, खजूर, अंजीर यासारखे पिकलेल्या फळांना खाणे अधिक पसंत करतात. हवेमध्ये उडून वटवाघूळ या बियांना पसरवतात. या त्यामुळे या बिया नवीन झाडांच्या रोपांमध्ये उगतात. प्रति ध्वनीमार्फत वटवाघळ आपला रस्ता निश्चित करतात. वटवाघळे हवेमध्ये खूप पुढे जाणाऱ्या आवाजाचा एक किडा एक कीड निर्माण करतात, जे पदार्थ आणि जीववस्तू घासून जाते आणि वेगवेगळ्या आवाजांमध्ये बदलते. दिवसा त्यांचे प्र, प्र, प्रकृती निवासस्थाने आणि अधिक सुरक्षित वाटते. ते अधिकतर झाडावर आणि गुंफेमध्ये राहतात. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आणि मुलांचे पालनपोषण करण्यासाठी ते आदर्श जागा आहे. वटवाघूळ स्तन प्राणी सस्तन प्राणी आहे कारण त्याला स्तन असतात. वटवाघळाची पिल्ले आपल्या आईचे स्तनपान करतात. पहा, वटवाघूळ असा पक्षी आहे की जो दूध देतो, इतर कोणताही पक्षी दूध देत नाही. फक्त वटवाघूळच असा एक पक्षी आहे की दूध तो दूध देतो. आणि वटवाघूळ हा रात्रीचा प्रवास करतो, दिवसभर झाडाला किंवा गुंफेत उलटा लटकून राहतो. जसं गांडूळ आपल्या शेतकऱ्याचा मित्र आहे तसंच वटवाघळही आपल्या शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण झाडावरची किडे मुंग्या यांना तो खातो. पहा, त्याचबरोबर चिमणी हा पक्षी पण आपल्या शेतकऱ्याचा मित्र आहे. तुमच्यासाठी उतारा क्रमांक अठ्ठावन्न मधील पहिला प्रश्न स्क्रीनवर. वटवाघळाची प्रति प्राकृतिक निवासस्थान. पहा, पर्याय ए झाड आणि गुंफा, पर्याय बी बीळ, पर्याय सी घर आणि पर्याय डी पोळा. ओमनी ए उत्तर दिलंय, प्रशांत ए उत्तर देतोय पहिल्या प्रश्नाचं उत्तर. चला, कृष्णा ए उत्तर देतोय. दुसऱ्याचं बघून टाकू नका, कुणाचं चुकलेलं बी असू शकतं. पहिलं आपल्या मनाला जे वाटतंय ते टाका. वटवाघळाचे निवासस्थान म्हणजे वटवाघळाचं घर कोणतं आहे? झाड आणि गुंफा, पर्याय बी बीड, पर्याय सी घर, पर्याय डी पोळा. पोळ पहा, पोळ. कृष्णा ए, ओम ए, प्रशांत ए, बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. चला सगळ्यांनी, तुम्हाला प्रश्न दिसतोय ना? प्रश्नाचं उत्तर टाईप करा. अमृता आदित्य पहिल्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. प्रशांत म्हणतोय खालून तिसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तरला दडलेलं आहे. ओम सोनवणे पण म्हणतोय खालून तिसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर दडलेलं आहे. दोघांचं बी वाचन चांगलं दिसतंय. आरती, प्रीती, सोनल हे उत्तर देत आहे. सृष्टी गांडाळे हे उत्तर देते. साक्षी, संतोष थोरवे हे उत्तर देतोय. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचंच उत्तर बरोबर आहे. प्रश्न पहिला, वटवाघळाचे प्रति कृती निवासस्थाने म्हणजे त्याचं राहण्याचं ठिकाण आहे. योग्य पर्याय झाडे आणि गुंफा. पहा, चला सर्वांचं अभिनंदन. हे उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पहा, बीळ हे उंदराचं सापाचं घर असतं, घर हे माणसाचं असतं, पोळ हे मधमाशाचं किंवा माशाचं असतं. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला घर आणि त्यात राहणारे प्राणी पक्षी किंवा त्यांचे निवासस्थान याबद्दल आपल्याला पाहायचंय पुढं. तुमचा अभ्यास चांगला दिसतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर. वटवाघूळ सस्तन प्राणी आहे कारण, पहा वटवाघूळ सस्तन प्राणी आहे कारण, पर्याय ए झाड आणि गुंफा, पर्याय बी ते अंड्यांना ऊब देऊन जन्माला येतात, पर्याय सी ते गरम रक्ताचा जीव आहे आणि पर्याय डी त्याचे पिल्ले आईच्या दुधावर जगतात.
पहा, शेवटच्या ओळीमध्ये त्याचं उत्तर दडलेलं आहे. प्रशांत डी उत्तर देतोय, ओम डी उत्तर देतोय, कृष्णा डी उत्तर देतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. कुणाला कोणतं उत्तर वाटतंय? लोकांचं ऐकून टाकू नका, त्या वरच्या तिघाचं चुकलेलं असणार आहे, सांगता येत नाही. आरती, प्रीती, सोनल, श्रावणी उत्तर टाका. अमृता, आदित्य डी उत्तर देत आहे. बघू कोणाचं बरोबर येत आहे. प्रदीप डी उत्तर देतोय. चला सर्वांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. मला वाटलं डी उत्तर चुकीचं म्हणल्यानंतर तुम्ही दुसरं उत्तर टाकता, कुणी उत्तर बदललं नाही. बरोबर आहे, तुमचं तुमच्या स्वतःवर कॉन्फिडन्स पाहिजे. आपण दिलेलंच उत्तर बरोबर आहे. सर काही सांगू द्या, सर खोटं पण सांगू शकतात. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही उत्तर बदललं नाही, तुम्ही उत्तरावर ठाम राहिलात. प्रश्न दुसरा, वटवाघूळ सस्तन प्राणी आहे कारण त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, त्याचे पिल्ले आईच्या दुधावर जगतात. पहा इथं शेवटचं वाक्य पहा, वटवाघूळ सस्तन प्राणी आहे कारण त्याला स्तन असतात. वटवाघळाची पिल्ले आपल्या आईचे स्तनपान करतात. स्तनपान म्हणजे काय? आईच्या शरीराला चिटकून दूध पितात, आहे का नाही? मांजर जसं दूध पितं, गाईचं वासरू जसं दूध पितं, आपल्या माणसाचं बाळ जसं त्याच्या आईला दूध पितं, तसं वटवाघळाचे पिल्लही त्याच्या आईला दूध पितात. सृष्टी गंडाळ डी उत्तर देते, अभिनंदन. डी उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा स्क्रीनवर. फळे खाणारे वटवाघूळ नवीन झाडे उगवण्यासाठी मदत करतात. प्रश्न तिसरा, फळे खाणारे वटवाघूळ नवीन झाडे उगवण्यास मदत करतात. पर्याय ए पदार्थ आणि किड्यांना उगवून, पर्याय बी आंबा खजूर सारखे पिकलेले फळे खाऊन, पर्याय सी उडताना फळांच्या बिया फेकून आणि पर्याय डी जेवणाच्या शोधामध्ये प्रतिध्वनीची जागा निश्चित करणे. पहा योग्य उत्तर सांगा. ओ प्रशांत सी उत्तर देतोय, ओम सी उत्तर देतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे सी उत्तर देतोय. आरती, प्रीती, सोनल, आसावरी, श्रावणी उत्तर टाका.
महेश रोज लाईव्ह ताशीतला जॉईन होत चला, जॉईन झाल्यासारखं उत्तर टाका. अमृता आदित्य बी उत्तर देत आहे पहा, आंबा खजूर यासारखी पिकलेली फळे खाऊन. सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. चला वळ क्रमांक कोणाला सापडले असेल तर ती वळ बघून टाका. पहा वळ क्रमांक पाच आणि सहा मध्ये उत्तर आहे कदाचित. सृष्टी गंडाळ सी, प्रदीप सानप सी. चला विद्यार्थी मित्रांनो, आरती, अमृता आणि आदित्यने उत्तर बदललंय, सी उत्तर टाकलंय. पहा त्यांनी उतारा वाचला नव्हता बहुतेक, आता वाचून उत्तर टाकलंय. चला सर्वांचं अभिनंदन, कुणाचंही उत्तर चुकलेलं नाही. वळ क्रमांक पाच आणि सहा म्हणतोय प्रशांत, अभिनंदन प्रशांत. अशाच प्रकारे अभ्यास करत चला विद्यार्थी मित्रांनो, तरच आपल्याला परीक्षेत पैकीचे पैकी मार्क मिळणार आहेत आणि आपल्याला पैकीचे पैकी मार्क मिळाल्याशिवाय आपला नंबर लागणार नाही विद्यार्थी मित्रांनो. चला तर सर्वांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा, फळे खाणारे वटवाघूळ नवीन झाडे उगवण्यासाठी मदत करतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उडताना फळांना फळांच्या बिया फेकून. पहा कावळा, चिमणी, पोपट, कबूतर हे जे फळं खाते, फळं खाल्ल्यानंतर त्याचा काही भाग त्यांना पचतो, पण बिया त्यांना पचत नाही. त्या बिया त्यांच्या विष्ठे वाट, त्यांच्या संडास वाट जमिनीवरती इतरत्र पसरतात आणि त्या बिया परत मातीत रुजून त्याच्यापासून नवीन झाडे उगवतात. म्हणजे सर्वच पक्षी वटवाघळच धरून बाकीचे सर्वच पक्षी जे बिया फळं खातात ते फळांच्या बिया सगळ्या शेतात पसरवतात आणि त्याच्यापासून नवीन झाडे उगवतात. म्हणजे पहा झाडं उगवण्यासाठी पक्षी आपल्याला खूप मदत करतात. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. चला असाच अभ्यास करत चला. तुमच्यासाठी या उतारावरील चौथा प्रश्न स्क्रीनवर पहा. वटवाघूळ शेतकऱ्यांची मदत कशी करतात? वटवाघूळ शेतकऱ्यांची मदत कशी करतात? पर्याय ए, रोपांना नुकसान करणाऱ्या किड्यांना खाऊन. पर्याय बी, नुकसानकारक रोपांचा नाश करून. पर्याय सी, फक्त एकशे पन्नास वटवाघळे निर्माण करून. पर्याय डी, पिकलेल्या फळांना आणि अंजिरांना खाऊन. पहा योग्य उत्तर टाका प्रश्न चौथ्याचं. प्रशांत ए उत्तर देतोय, ओम ए उत्तर देतोय, कृष्णा ए उत्तर देतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. आरती, प्रीती, सोनल, आसावरी, महेश, श्रावणी उत्तर टाका. भागवत प्रशांत म्हणतोय दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर दापलेलं आहे पहा.
प्रदीप ए उत्तर देतोय. अमृता आदित्य ए उत्तर देतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. वटवाघूळ शेतकऱ्यांना मदत करतात याचं योग्य उत्तर आहे रोपांना नुकसान करणाऱ्या किड्यांना खाऊन. पहा, वटवाघूळ, चिमण्या ह्या आपल्या रोपांना जे किडे असतात, जे झाडावरचे किडे आपल्या झाडाचे पानं खातात, फळांना होल पाडतात, फळांचं नुकसान करतात, त्या किड्यांना खाण्याचं काम वटवाघूळ करतो. सृष्टी गंडाळ हे उत्तर देते. चला ए उत्तर दिलेला प्रश्न चौथ्याचं ए उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक अठ्ठावन्न मधील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, पथ प्रदर्शन याचा अर्थ आहे. पथ प्रदर्शन याचा अर्थ आहे पर्याय ए प्रवास करणे, पर्याय बी सोडून देणे, पर्याय सी रस्ता दाखवणे आणि पर्याय डी पडणे. पहा, याचा समानार्थी शब्द शोधायचा आहे आपल्याला. याचा उत्तर याचा संबंध नाही, हा व्याकरणावरचा प्रश्न असतो पहा आपल्यासाठी. प्रश्न पाचवा, पथ प्रदर्शन याचा अर्थ आहे काय, काय अर्थ आहे? तर पर्याय ए प्रवास करणे, पर्याय बी सोडून देणे, पर्याय सी रस्ता दाखवणे आणि पर्याय डी पडणे. चला योग्य उत्तर टाका सगळ्यांनी. प्रशांत सी उत्तर देतोय, ओम सी उत्तर देतोय, प्रशांत बी उत्तर देतोय सोडून देणे, अमृता आदित्य सी उत्तर देताय रस्ता दाखवणे, प्रदीप बी उत्तर देतोय सोडून देणे. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन व्हायला लागलंय, याचा अर्थ तुम्हाला समानार्थी शब्द माहित नाही. पथ प्रदर्शन, पथ म्हणजेच काय तुम्हाला अद्याप पथ या शब्दाचा समानार्थी शब्द लक्षात आला नाही. प्रदर्शन म्हणजे दाखवणे, प्रदर्शन म्हणजे काय? दाखवणे. पथ म्हणजे काय असेल रे? प्रदीप बी उत्तर देतोय सोडून देणे, संतोष थोरवे सी उत्तर देतोय, कृष्णा खाडे बी उत्तर देतोय. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आलंय या प्रश्नांमध्ये. प्रश्न पाचवा आपल्या समानार्थी शब्दावर आधारित होता. कृष्णा बी उत्तर देतोय. चला बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय, बऱ्याच जणांचं बरोबर आलंय. चला मी सांगतो तुम्हाला. प्रश्न पाचवा, पथ म्हणजे रस्ता आणि प्रदर्शन म्हणजे दाखवणे. आपण नाही का सर्कस पाहणे, सर्कस प्रदर्शन, नाटक प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम प्रदर्शन. प्रदर्शन म्हणजे काय? दाखवणे. आणि पथ म्हणजे काय? पथ म्हणजे रस्ता. तर प्रश्न पाचवा, पथ प्रदर्शन याचा अर्थ आहे योग्य पर्याय, पर्याय क्रमांक सी रस्ता दाखवणे. चला सी उत्तर दिले सर्वांचं, सृष्टीगंधा सी उत्तर देते. सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. आता उत्तर बदलून उपयोग नाही, परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला एकदा गोल केल्यानंतर गोल बदलायला संधी नाही. इथं तुम्हाला उत्तर बदलता येईल, परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तर बदलता येणार नाही.
Good night Amruta Aditya. सकाळी लवकर उठा, सकाळी सहाला तास आहे, सातला आहे, आठला आहे. आपल्या तासिकेला जॉईन होत चला, रोजची रोज तास करत चला, जेणेकरून आपला रोज अभ्यास होईल. चला लवकर विद्यार्थी मित्रांनो, हा तुमच्यासाठी हा उतारा क्रमांक सत्तावन्न इथं सॉरी अठ्ठावन्न इथं थांबवतोय. अद्यापही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर जॉईन व्हा, टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला हा तासिकेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ घ्यायला सांगा, जेणेकरून सर्व विद्यार्थी या गोष्टीचा लाभ घेतील. चला आता तासिका आता तुम्हाला सांगतो की सकाळी आपली तासिका होणार आहे. सकाळच्या तासिकेची लिंक तुम्हाला ग्रुपवर पाठवली जाईल, तुम्ही त्या ग्रुपवर जॉईन व्हा. चला, good night, see you next period. Thank you so much.